एक छोटीशी ज्योत प्रेरक म्हणून काम करते. एक छोटीशी ज्योत प्रेरक म्हणून काम करते, थोडासा का होईना अंधार दूर करते. अशीच आमची छोटीशी ज्योत आराध्या आराध्या भावना राजेश गुल्हाने ही आपल्यासमोर अगदी चिमुकले शब्दसुमने गुंफीत आहे. आराध्या भावना राजेश गुल्हाने, मी तिला आमंत्रित करते विचार मंचावर.
सावित्रीबाई फुले. आजचे कार्यक्रम अध्यक्ष आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि एकत्रित सर्वजणांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती समारोह निमित्त येथे जमले आहोत. आजच्या कार्यक्रमानिमित्त मी माझे संक्षिप्त भाषण देत आहे. सावित्री आईचा जन्म दिनांक तीन जानेवारी रोजी नायगाव या सातारा जिल्ह्यातील गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि त्यांचे वडिलांचे नाव खंडोजी असे होते. त्यांचा विवाह सन अठराशे चा अठराशे चाळीसमध्ये ज्योतिराव फुले यांच्यासोबत झाला. ज्योतिराव फुलेंनी सावित्री आईला लिहिणे वाचणे शिकवले, साक्षर केले. स्त्री शिक्षणासाठी पुण्यात पुण्यातील पहिली मुलींची शाळा सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये भिडेवाड्यात येथे सुरू केली. या शाळेला सनातनी लोकांनी फार विरोध दर्शवला. सावित्री आई शाळेत जाताना सनातनी लोकांनी त्यांच्यावर शेण चिखलांचा मारा केला, पण त्या आपल्या स्त्री शिक्षणाच्या ध्येय ध्येयापासून विचलित झाल्या नाही. सावित्री आईचा स्त्री शिक्षणाच्या कार्यात ज्योतिरावांचे संपूर्ण सहकार्य होते. प्लेगच्या साथीमुळे दहा मार्च एकोणीसशे सत्याऐंशी रोजी सावित्री आईचा निधन झाला. स्त्री समाजासाठी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित करणाऱ्या या महान स्त्रीला विनम्र अभिनंदन. स्त्रियां स्त्रियांच्या शिक्षणासाठी खरी स्त्रियांच्या शिक्षणासाठी खरी सावित्री तूच कैवारी. तुझ्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी. जय ज्योती, जय सावित्री.
आराध्याचं स्वागत आमच्या ललिताताई वाघ करतील अशी मी त्यांना विनंती करते.
खरंच एक छोटीशी ज्योत आणि तिचा केवढा मोठा प्रकाश, अशीच आमची आराध्या.